झाडावरचा टमक्या (भाग-२) ठीक आहे शास्त्रीबुवा, जशी आपली आज्ञा. असे म्हणून अमक्या वेगाने पळत जाऊन झाडाच्या वर्तुळाकार परिघाच्या आतमध्ये शिरला. आता शिरताना एक प्रचंड विजेचा पिवळा लोक त्या परिघाभोवती वर्तुळाकार गतीने पसरला आणि मग त्याच गतीने नष्ट झाला. आता त्या अंधारात अमक्याची मानवी आकृती निळ्या प्रकाशात दिसायला लागली. लाल रंगाची मानवी आकृती निळ्या रंगाच्या मानवी आकृतीवर त्वेषाने धावून गेली. गावकरी श्वास रोखून हे सगळं बघत होते. 5 मिनिटे उलटली गेली. चार हिरवे आकार इकडेतिकडे सैरावैरा धावत होते. आतमध्ये ते तिन्ही रंगांचे प्रकाश एकमेकांमध्ये मिसळत होते आणि विलग होत होते. मग अचानक तीनही प्रकाश एकत्र होऊन त्यांचा सापासारखा आकार तयार झाला. मग तो प्रकाशमान तीन रंगांचा साप वेटोळे घालून फिरत झाडावर चढू लागला. आतमध्ये नेमके काय चाललेले आहे हे श्रीशास्त्री बुवा किंवा इतर कोणालाही सामान्य माणसाच्या समजण्यापलीकडचे होते. चौघा मुलांच्या आयांना हे बघवले न गेल्यामुळे त्यांना काही स्त्रिया शेजारच्या एका घरी घेऊन गेले. तो साप झाडाच्या पानांमध्ये कुठेतरी नाहीसा झाला असे वाटत असतानाच झाडाच्या भव्य बुंध्यातून एक विक्राळ प्रकाशमान चेहरा बाहेर आला आणि गावकऱ्यांना घाबरवू लागला. त्याचे डोळे हिरवे, चेहरा निळा आणि जीभ लाल होती. गावकऱ्यांपैकी दोन-चार जणांनी दगडी आणि फांद्या उचलून त्या झाडाकडे फेकल्या. परंतु त्या सगळ्या वस्तू वर्तुळाकार परिघाला आपटून पुन्हा दुप्पट वेगाने परत आल्या. शास्त्रीबुवा सर्वांना थांबवत म्हणाले, कृपया ऐका, असे काही करू नका, अन्यथा आपल्या जीवावर बेतेल. आता त्या झाडाच्या आत मधल्या अंधारात सर्वांना दिसले की लहान मुले खेळतात तसा एक हिरव्या लाल रंगाचा प्रकाशमान भोवरा तयार झाला आणि तो गरगर फिरू लागला. तेवढ्यात एक लाल रंगाची दोरी त्या वेगाने फिरणाऱ्या भोवऱ्याच्या भोवती गुंडाळली गेली आणि करकचून बांधली गेली आणि त्या भोवऱ्याचा वेग कमी करू लागली. शेवटी तो भोवरा फिरायचा थांबला. त्याचे पाच तुकडे झाले. चार हिरवे तुकडे परिघाच्या बाहेर फेकले गेले. ते तुकडे म्हणजेच चौघे मित्र होते. ते खूप भेदरलेले होते. गावकऱ्यांनी त्यांना हाताला धरून उभे केले आणि त्यांच्या आयांजवळ पाठवले. आता झाडाच्या परिघात निळ्या रंगाचा भव्य भोवरा तयार झाला आणि लाल रंगाच्या मानवी आकृतीला जमिनीत वेगाने फेकून दिला. आता त्या काळोख्या परिघात फक्त निळी आकृती होती. ती आकृती नंतर उडी मारून परिघाच्या बाहेर आली तेव्हा सर्वांना नीट दिसले की तो अमक्या होता. अमक्या म्हणाला, सध्या टमक्याला मी झाडाखालच्या जमिनीत स्थापित केले आहे. पण तो काही दिवसांनी पुन्हा वर येईल. पुन्हा कुणीही रात्री 8 वाजेनंतर या वर्तुळात जायची चूक करू नका. आणि अमक्या नदीकडे निघून गेला. सर्वांनी त्याचे आभार मानले. शास्त्रीबुवांनी मग तेथे उपस्थित असलेल्या सर्वांना एक कथा सांगितली, कारण काहींना अजूनही ती माहीत नव्हती. पूर्वीच्या काळी या गावात अनिल आणि सुनील हे खूप जिगरी दोस्त होते. त्यांना गमतीने सर्वजण अमक्या-टमक्याची जोडी म्हणायचे. दोघेही तसे खोडकर होते. परंतु अनिल कुणाला इजा होईल अशा पद्धतीने खोडी काढत नव्हता. पण सुनील पुढे पुढे खूप जास्त खोडकर झाला. विनाकारण कुणाचेही नाव घेऊ लागला. हे मात्र अमक्याला म्हणजेच अनिलला आवडत नव्हते. तो टमक्याला म्हणजेच सुनीलला जीवघेण्याच्या खोड्या काढण्यापासून परावृत्त करत असे आणि अमक्याचे नाव खराब होऊ नये असे त्याला मनोमन वाटे. पण टमक्याला त्याची भीती आणि किंमत वाटेनाशी झाली. टमक्या इतरांना त्रास देऊन त्यांच्या दुःखात आनंद मानू लागला. टमक्याच्या आई-वडिलांना पण आता अमक्यावरच भरवसा होता. अमक्याशिवाय टमक्यावर कोणीही नियंत्रण करणारे उरले नव्हते. तो गावातील कुणाचेच ऐकत नव्हता. पुढे पुढे टमक्याचं खोडकरपण एवढं वाढलं की एकदा अशा दोन मुलांना त्याने संध्याकाळी नदीत खेळायला बोलावले ज्यांना पोहता येत नाही. बेसावध असताना दोघांना त्याने नदीत ढकलून दिले आणि ते बुडताना तो नदीच्या एका मोठ्या दगडावर बसून त्यांची मजा बघू लागला. ते वाचवा, वाचवा म्हणून ओरडत होते. पुढे पाण्याचा प्रवाह धोकादायक होऊन खोल दरीत पडत होता, म्हणजेच धबधब्याकडे जात होता. अमक्याला ही खबर मिळाली तेव्हा तो धावतच नदीकडे पळाला. आधी त्याने पाण्यात उडी मारून पोहत जाऊन त्या दोघा मुलांना वाचवले, काठावर आणले आणि मग पाण्यात उतरून त्या टमक्याला खूप बदडले. पाण्याचा प्रवाह त्या दिवशी जोरात होता. आज टमक्या त्याच्या मित्राला सुद्धा जुमानत नव्हता. मी तुला लोकांना त्रास देऊ देणार नाही. तू जेव्हा जेव्हा लोकांना त्रास देशील तेव्हा तेव्हा मी तिथे हजर होईन. मी बघतोच की तू कसा काय सर्वांना माझ्यापासून वाचवतोस ते. असे म्हणून सुनीलने अनिलला लाथेने धबधब्याच्या दिशेने ढकलून दिले आणि अनिल वेगाने असहाय्यपणे पाण्याच्या प्रवाहाच्या दिशेने धबधब्याकडे वाहत जाऊ लागला. तेवढ्यात त्याने नदीतील एका दगडाला घट्ट धरून ठेवले, पण पोहत सुनील तेथे आला आणि त्याने अनिलच्या हातावर जोरदार लाथ मारली. जणू काही सुनीलच्या अंगात आज एखादा राक्षस संचारला होता. त्या दिवशी पाण्याचा प्रवाहसुद्धा खवळलेला होता. त्या पाण्याच्या वेगवान प्रवाहात खडकावरचा हात सुटून अनिल खाली कोसळला आणि त्याच्याकडे बघत हसता हसता सुनीलचा पण तोल गेला. त्याचा पाय घसरला आणि तोही धबधब्यात पडला. तेव्हा रात्रीचे 8 वाजले होते. दोघंजण खोल दरीत पडले आणि कायमचे नाहीसे झाले. त्या दिवसापासून टमक्याच्या आत्म्याने आपल्या स्वभावानुसार वेताळ बनून त्या झाडावर कब्जा मिळवला आणि तेव्हापासून तो कुणाचाही खोडी काढण्याची संधी आणि वाट बघतो. त्याने खोडी काढण्याचं अमक्या त्याच्या शब्दाला जागून टमक्याच्या तावडीतून सापडलेल्या कोणालाही सोडवतो. मात्र त्यासाठी शास्त्रीबुवांची मध्यस्थी आवश्यक ठरते. तुम्ही सुद्धा कधी त्या गावात गेला तर दिवस असो किंवा रात्र, शक्यतो त्या झाडाच्या दूरच राहा. कारण जमिनीत स्थापित झाल्यावर टमक्या आता पाताळलोकातून आणखी जास्त शक्ती मिळवण्यासाठी प्रयत्न करतो आहे. त्यामुळे त्याला कोणती नवी शक्ती मिळेल हे आज तरी कोणीच सांगू शकत नाही. स्टोरी कशी वाटली? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.